प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक माध्यमिक शाळेचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी उत्साहात पार पडला.
पानोपानी फुले बहरती, फुल पाखरे वर भिरभिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळ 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 झरे वाहती.
यावर्षी पक्षी ही थीम ठेवून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शिवारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी बीज देते टाळी, आता तुझी पाळी बीज देते टाळी, फुलं पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
यावेळी सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते संजय माने, अभिनेते निलेश गोपनारायण, नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे, पक्षीमित्र प्रेमसागर मेस्त्री, राजकीय क्षेत्रातील अश्विन मलिक मेश्राम इत्यादी सर्व उपस्थित होते. निलेश गोपनारायण यांनी अलबत्या गलबत्यामधील चेटकिनीची वेशभूषा घेत एंट्री करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार. Thank you, thank you, thank you, thank you. बसा बसा बसा.
चारशे पन्नास विद्यार्थ्यांपैकी दोनशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी नृत्यात सहभाग घेऊन बहारदार कार्यक्रम सादर केला.
पक्षी येणार आहे. अरे वा, सर्व येणार. चिमणा चिमणी तसाच वेगळाच सुंदर दिसेल. हो, चिमणा धोतर आणि चिमणी साडी नेसणारे म्हणे. चला मग आपण पण नाचायची तयारी करूया. चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भाऊ कोरगावकर, विश्वस्त सौ शलाका कोरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले. कार्यक्रम अशा प्रकारे यशस्वीरित्या पार पडला.
तर ही गरज आहे काळाची. आणि प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक शाळा, त्याचे सगळं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आम्ही सगळे संचालक, आम्ही नेहमी हा मोका साधत असतो की समाजाच्या प्रती ज्या भावना आहेत किंवा समाजाला ज्याची गरज आहे अशा नवनवीन गोष्टी देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हा जो का आत्ताचा जो कार्यक्रम मुलांनी सादर केला तो खरं तर पक्षी गरज आहे ही या याची झाडं, पक्षी, निसर्गाची गरज आहे आणि ती गरज आपल्याला ठळकपणे दाखवता यावी म्हणून हा कार्यक्रम सादर केला. जवळजवळ दोनशे सत्तर मुलांनी पार्टिसिपेट केलं. प्रमुख पाहुण्यांनी तर असं सांगितलं की असे कार्यक्रम वरचेवर तुम्ही का घेत नाहीत, तुम्ही असे कार्यक्रम वरचेवर घेतल्यामुळे समाजात एक नवी नवचैतन्य निर्माण होतं किंवा नवजागृती निर्माण होते. असे कार्यक्रम तुम्ही घेत जा, आमचा उपयोग करत जा, आम्ही तुम्हाला अगदी छानपैकी मदत करू असं त्यांनी सांगितलं. गोपनारायण तर एकदम दोघेही म्हणजे संजय मोने आणि गोपनारायण, सुभाष, ही सगळी मंडळी अत्यंत या कार्यक्रमाच्या जो काही कल्पना आहे त्याच्यावर खुश होती. निसर्ग जपला पाहिजे, निसर्ग जपला तर आपलं जीवन ज जगेल. जीवन जगण्यासाठी तरी निदान निसर्गाची किंमत करा. हां, त्याची एक कल्पना होती अशी की क सगळे पक्षी स्वच्छंदपणे उडले पाहिजेत. तसंच ही जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा आम्ही पक्षी आहेत असं समजतो आणि त्यांनी त्यांची भरारी, शैक्षणिक भरारी अशीच उंच पक्षाप्रमाणे करत जावी असे आमची ती संकल्पना होती.
पल्लवी फाउंडेशन प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक प्राथमिक माध्यमिक शाळा ही नेहमीच कुर्ल्यातल्या प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण देण्याचा प्रयत्न करत असते. तर पोपट किंवा हे असे काही पक्षी पिंजऱ्यात पाळून जी मजा येते का ती उडवल्यामुळे जास्त मजा येते, हे आज मी प्रात्यक्षिकरित्या पालकांना विद्यार्थ्यांना दाखवून दिले. आम्हाला ह्याच्यात सगळ्यात जास्ती सहकार्य आमचे हे विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मराठी शाळा वाचवा जगवा याच्यापेक्षा मराठी शाळा काहीतरी नाविन्यपूर्ण करू शकतात हेच आमचे ध्येय आहे आणि हेच आमचं वाक्य आहे. तेव्हा मराठी शाळा वाचणारच, जगणारच आणि प्रत्येकाने हा निरनिराळा प्रयत्न केला पाहिजे. याच्यामधनं आम्ही हे शिकलो की मोठ्या मोठ्या मोबाईल टॉवे टॉवर्समुळे कशा पक्ष्यांचा घात होतो आणि आपल्या पर्यावरणाला धोका निर्माण होतो. तेव्हा सगळ्यांनी हे निरनिराळ्या गोष्टी शिकल्याच पाहिजे. पालकांना सूचना म्हणजे पालकांनी सुद्धा हे जे खूप जणांना घरामध्ये पक्षी पाळणं आवडतं पण ते न पाळता त्यांना स्वच्छंदीपणे जगता यावं याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपल्या बाहेरच्या ह्याच्या म गॅलरी असेल, ओसरी असेल, तिकडे थोडंसं पाणी आणि आपण जे खातोय त्याच्यातले चार दाणे जरी पक्ष्यांना ठेवले तरी खूप काही आपल्याला करता येईल, हे आपण शिकू शकतो.
ॲक्च्युली खरंच खूप खूप बरं वाटलं. खूप दिवसांनी लहान मुलांच्या कार्यक्रमात येणं झालं. तसं मी जातच असतो वरवर, पण मध्ये प्रयोगाची संख्या जास्त होती आमची आणि बरेच दिवस झाले लहान मुलांशी कॉन्टॅक्ट असा नव्हता झाला, कारण का अलबत्या गलबत्या म्हटलं की लहान मुलांच्या विश्वातच जायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मुलांसोबतच काम करताना, यांच्यासमोर आपण काम करताना यांचा रिस्पॉन्स जो येतो त्याने आपली एनर्जी वाढते आणि आपण लहान झाल्यासारखं होतो. आणि मी आता जवळजवळ पाचशे प्रयोग जा आता माझे अलबत्याचे झाले दोन सव्वा दोन अडीच वर्षामध्ये. पण हा लहान मुलांसोबत काम करण्याचा, प्रमुख पाहुणे म्हणून जाण्याचा हा जो काय अनुभव आहे हा खरंच खूप ग्रेट आहे आणि खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे इतकं बरं वाटतंय सर, तुम्ही मला इथे बोलावलं. ही मराठी शाळा आहे आणि मी सुद्धा मराठी माध्यमातूनच शिकलेला विद्यार्थी आहे. आणि मराठी माध्यम असो किंवा इंग्रजी माध्यम असो, जर तुमच्यामध्ये कलागुण आहेत, सुप्त कलागुण आहेत, त्यांना वाव देणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, तुम्ही चांगल्या माणसांच्या संपर्कात आलात तर नक्कीच तुम्हाला त्यात यश मिळतं आणि मिळणारच. का तुमचे प्रयत्न हे जर शंभर टक्के असतील तर देव तुमच्या पाठीशी कायम उभा असतो. प्रबोधन कुर्ला शाळेच्या विद्यार्थ्यांना मी सांगेन की खरंच क खूप छान शाळा आहे आणि अशी शाळा अविरत चालू राहोत. इथे आणखीन विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घ्यावोत. आणि मी सगळ्यांना अपील करेन, मराठी आपले जेवढे पण पा पा पालक असतील त्यांना मी विनंती करतो आणि खरंच आवाहन करतो की मराठी शाळा या खरंच असं स समजू नका की तिथे चांगलं इथे चांगलं, असं काही नाही आहे. आपल्या भाषेत मुलांना कळेल समजेल असं शिक्षण जेव्हा मिळेल तेव्हा पुढे मोठं होऊन त्यांना जे काय बनायचं आहे ते बनवू शकतात. तुम्ही हा विचार करू, एक सिम्पल एक सिम्पल गणित असतं की माझ्या मुलाला एका मी मोठ्या शाळेत टाकतोय आणि त्याला तिथलं कळतच नाही आहे, तिथलं घरातलं वातावरणच ते नाही आहे माझ्या, आणि तिथलं त्याला कळतच नाही आहे. नाही नाही आम्ही नाही केलं तर त्यांनी तरी करावं, हा हा विषय पहिले डोक्यातनं काढून टाकावा पालकांनी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, तुमच्या पालकाला काय सहज कळतंय. आणि जगामध्ये सगळ्या गोष्टी सारख्याच आहेत, त्या फक्त इंग्लिश आणि मराठीमध्ये शिकवतात म्हणून फरक असतो असं नाही आहे. त्याला कळेल, त्याला समजेल अशा भाषेमध्ये त्याला शिक्षण द्या. तो मोठा ग्रो होता होता त्याला हळूहळू इंग्लिश येणारच आहे. इंग्लिश काही मोठं हे नाही आहे, इंग्लिश येणारच आहे, सगळ्या गोष्टी जमणारच आहेत. पण त्याला बेसिक्स जे असतात मुलांचे ते कळण्यासाठी त्याच्या बुद्धीनुसार त्याला ते कळल्या कळण्यासाठी इझिली त्याला कसं कळेल ह्याच्यावरती पालकांनी, त्या शिक्षकांनी आणि आजूबाजूच्या आपल्या सगळ्यांनीच त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि ह्याच्यावरती आपण प्रयत्न करायला हवा असं मला वाटतं.